चल ग सखे पंढरीला.
तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत आणि मस्त असाल. तर मंडळी, आज आहे ती म्हणजे आषाडी एकादशी आणि याच आषाडी एकादशी निमित्ताने आपण जातो तो म्हणजे Karjat मध्ये प्रति पंढरपूर येथे. तर आज आहे ना मंडळी, आषाढी एकादशी निमित्ताने ज्या ज्या भाविक भक्तांना पंढरपूरला जायला ना भेटले ना, ते ते सर्व मंडळी आज येणार ती म्हणजे Karjat मध्ये. इथे आहे ना मंडळी, Karjat मध्ये भव्य आणि दिव्य अशी मूर्ती आहे. भव्य म्हणजे ती खूप मोठी आहे आणि दिव्य म्हणजे त्या मूर्तीला बघितल्या बघितल्या विठ्ठलाचे दर्शन घडते आपल्याला. तर चला आपणही जातोय तिथे आणि घेऊया तो म्हणजे विठ्ठलाचं दर्शन. तर चला जाऊया आपल्या व्हिडिओकडे. तर मंडळी, आता आहे ना आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलेले आहे. तर चला व्हिडिओला करूया ती म्हणजे सुरुवात.
तर इथे बघताय मंडळी, किती पब्लिक आलेले आहे बघा दर्शनासाठी. लेडीज असो, जेंट्स असो, कुठून कुठून पब्लिक आलेले आहे बघा. तीही आज आषाढी एकादशी निमित्ताने खूप भाविक भक्त आहे ना इथे दर्शनासाठी येत आहेत. जो तो आहे ना आपापले फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकण्यासाठी काढत आहे बघा. आणि आता तुम्हाला दाखवते ते म्हणजे टाइम लॅबवरती किती पब्लिक येते आणि किती जाते ती. तर इथे बघताय मंडळी, इथल्या ज्या स्थानिक महिला मंडळ आहेत ना त्यांचा ग्रुप आलेला आहे आणि त्यांनी आहे ना मस्त अशी पायी दिंडी काढलेली आहे. तर बघूया त्यांचा पायी दिंडी सोहळा हा कशा प्रकारे साजरा होतोय ते.
तुमच्या ग्रुपचं नाव काय आहे? लाखे गावामधून आले. आणि कधीपासून येतात?
नाही, पहिल्याच वर्षाला.
पहिलाच वर्ष आहे. बघा मंडळी, हे बघा, हा बघता तुम्ही छोटासा वारकरी आहे बघा, मस्त अशी ड्रेसिंग आहे. हे बघा.
पंढरीचे आई, पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई.
<laughs>
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, संत ते
मंडळी इथे बघताय काही मंडळ, महिला मंडळ आहेत ना, इथे देवापाशी आहे ना भजन कीर्तन आणि दिंडी घेऊन आलेले होते, त्यांची आपण ओळख घेऊया. आपल्या ग्रुपचं नाव काय?
लाखाई लाखाई.
लाखाई महिला.
नाकाई पावला. आणि आता तुम्हाला आज आषाढी एकादशी असल्यामुळे कसं वाटतंय?
खूप छान, खूप छान.
स्वर्ग स्वर्ग.
बघा मंडळी,
आमच्या सामान्य लोकांसाठी इथे आमदार साहेबांनी स्वतः पांडुरंग आणून ठेवले पंढरपूरचा, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
तर मंडळी बघा विठ्ठलाची मूर्ती आहे ना खूप भव्य आणि दिव्य आहे.
आम्हाला खूप छान वाटतं इथे.
तर भव्य म्हणजे खूप मोठी आहे आणि दिव्य म्हणजे मूर्तीला बघितल्यानंतर देव आपल्या समोरच आहे असं वाटते आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि समाधान वाटते तिला बघून
समाधान वाटतंय, खूप छान वाटतंय.
आणि खूप छान वाटते. तुमचा जो ग्रुप आहे खूप चांगला असा प्रतिसाद केलेला आहे आज संकष्टी निमित्ताने आणि खूप बरं वाटलं इथे येऊन. तर धन्यवाद तुमचं, तुमच्यामुळे मला ही शूट घ्यायला भेटली.
Thank you. आम्हाला पण तुम्ही शूटिंग घेतल्यामुळे आम्हाला पण जरा अजूनच रंगत आली. आम्हाला पण पंढरपूरला आल्यासारखं वाटतंय.
तर बघा,
आम्हाला पण पंढरपूरला आल्यासारखा आनंद होतोय आज.
तर चला भेटूया का आता पुढच्या वर्षी.
नक्कीच.
चला मंडळी, बाय बाय.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चला आता.